आशिष भाई,
राऊत साहेब आलेत, क्लबला राऊत साहेब आले,
मनीष भाई, मनीष भाई, मनीष भाई,
नाही, पण लाईव्ह लिंकवरही मिळत असेल तर घ्या.
बघा, लगेच घ्या, लाईव्ह चालू आहे आता, बघा.
ऑडिओ वगैरे चेक करा, ऑडिओ.
ते सगळं फक्त बोट दाबून जरा.
बोला, काय म्हणतात जळगाव?
फक्त बोट दाबून जरा. चालू करा जरा.
राऊत साहेब, आपण जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहात. स्थानिक स्वराज्य, स्थानिक संस्थेची आपल्यावर जबाबदारी दिलेली आहे.
चालू करा. चालू करा.
या अगोदरही आपण विधानसभेमध्ये आल्या होतात. विरोधक म्हणतायत की मागच्या वेळेसही त्यांना यश आलं नाही, यावेळेस काय परिस्थिती असणार आहे पाहूया म्हणे.
असं जे कोणी म्हणतायत ते राजकारणात कच्चे आहेत. नक्कीच आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचे प्रमुख
पुढे नको
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात चाचपणी करण्यासाठी आम्ही बाहेर पडलेलो आहोत.
नेऊ.
हे खरं आहे. आता हा उत्तर महाराष्ट्रामध्ये मी नेहमीच येतो, जळगावात तर मी नेहमीच येतो. यावेळेला माझ्याबरोबर आमचे आमदार उपनेते मनोज जामसुतकर आहेत, आमच्या <clears throat> पक्षाचे राज्य संघटक मुकेश साळुंके आहेत, त्यानंतर आमचे संपर्क प्रमुख संजय सावंत यांना तुम्ही ओळखता. कोणत्याही पुढल्या 4 महिन्यामध्ये निवडणुका होतील असं एक सुप्रीम कोर्टाच्या आदेशामुळे संकेत मिळत आहेत. अशा वेळेला विधानसभेला काय झालं, लोकसभेला काय झालं यात न पडता येणारी निवडणूक ही त्याच ताकदीनं लढायची, कारण संघटन मजबूत. विधानसभेला तुम्ही निवडणुका कशा जिंकला ते अख्ख्या जगाला कळलं, जागतिक स्तरावर गेलं. ही जी काय मताधिक्य तुम्हाला मिळाले, जे विजय प्राप्त केले ते काय सरळ मार्गाने, लोकशाही मार्गाने मिळालेले नाहीये. तुम्ही जिंकला त्याच्यावर लोकांचा विश्वास नाहीये आणि तुमचा स्वतःचाही विश्वास नाही. पण आता महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत किंवा जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, त्यासाठी तयारी तर करावीच लागेल आणि ती तयारी आम्ही सुरू केली.
साहेब, आव्हान आहे यावेळेला असं वाटतंय, कारण मागचे 5 आमदार यावेळेला नाही आहेत आपल्यासोबत या निवडणुकीला.
तेव्हा शिवसेना अशा संकटातून आणि आव्हानाच्या परिस्थितीतून अनेकदा गेली. शिवसेनेच्या स्थापनेपासून अशा प्रकारची आव्हानं ही माननीय बाळासाहेब ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, त्यांच्याबरोबर आम्ही सगळ्यांनी जिंकलो. निवडणुका लढणं आणि जिंकणं हा एकमेव कार्यक्रम राजकीय पक्षाचा नसतो. मुळात शिवसेनेचा भर हा संघटनेच्या माध्यमातून राज्याची सेवा करणं, काम करणं, सामाजिक कार्य करणं हाच आमच्या संघटनेचा आत्मा. निवडणुका येतात आणि जातात.
म्हणून जे कार्य आपण हातामध्ये घेतलेलं आहे ते सोडायचं का? भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्याबरोबरचे लोक हे 24 तास निवडणुकीच्या मूडमध्ये असतात, तो मोडमध्ये असतात. नरेंद्र मोदी देशात काय चाललंय याचा त्याला काय पडलेलं नसतं. हिंदू यात्रा, रोड शो करत निघालेले आहेत. असं काम शिवसेना कधी करणार नाही. लोकांचे प्रश्न महत्त्वाचे आहेत. या जळगाव जिल्ह्यामध्ये पालकमंत्र्यांना सांगा, ते लोकांची तोंड काळी करायला निघालेले आहे. या पालक जिल्ह्यामध्ये, या जळगाव जिल्ह्यात ते पालकमंत्री असताना महिलांच्या रस्त्यावर प्रसूती होत आहे, ॲम्ब्युलन्स मिळत नाही, उपचार मिळत नाही आणि तुम्ही मंत्री म्हणून या राज्याचे मिरवता. हां, हे या राज्याचं तोंड काळं करण्याचं काम तुम्ही करताय ना. लाडक्या बहिणी रस्त्यावर प्रसूत होत आहेत, त्यांना उपचार आणि ॲम्ब्युलन्स मिळत नाही, याच्यावर तुमचं कधी मत व्यक्त झालंय का? नाही झालंय. आम्ही या सगळ्या गोष्टीला फार संवेदनशीलतेनं पाहतो.
प्रताप सरनाईक म्हणतायत की आता हिंदी भाषा महाराष्ट्राची बोली भाषा झालेली आहे, असं प्रताप सरनाईक.
हिंदी भाषा आमची लाडकी बहीण आहे असं ते म्हणतात.
हिंदी भाषा आमची लाडकी बहीण आहे म्हणून.
असेल ते आता बाळासाहेब ठाकरेंनी जी शिवसेना स्थापन केली हिंदू हृदय सम्राटांनी, ही मराठी माणसाच्या उद्धारासाठी, कल्याणासाठी, त्याला स्वाभिमानानं मराठी म्हणून जगता यावं आणि मराठी भाषेचा सन्मान राहावा. तेव्हा लाडकी बहीण, दुसरी कोणी मावस बहीण, आते बहीण हे प्रकार नव्हते. आणि आता हे लोक म्हणतात आम्हीच बाळासाहेब ठाकरेंचे वारसदार, बरं का? हेच म्हणतात आम्ही बाळासाहेब ठाकरेंचे वारसदार. त्यांचे जे कोणी नेते आहेत त्यांना विचारावं, हा जो विचार आणि भूमिका आहे मराठी संदर्भातली, हीच तुमची मुख्य भूमिका आहे का? हे जे विचार मांडतात हा भारतीय जनता पक्षाचा विचार आहे, अमित शहांचा विचार आहे. आणि मी वारंवार सांगतो, यांच्या पक्षाचे नेते अमित शहा किंवा यांच्या पक्षाचे प्रमुख अमित शहा आहेत. त्याच्यामुळे अमित शहाना जे बोलायचं तेच ते बोलतात.
हॅलो.
राऊत साहेब, सगळ्यात तुम्ही जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत, तर नेमकं सगळ्यात महत्वाचं आहे की उन्मेष पाटील
बहुचर्चित ठाणे येथील एलिव्हेटेड रोड आणि टनल प्रोजेक्टला पुन्हा एकदा
हॅलो,
आणि करण पवार जे लोकसभेला आपल्यावर आले ते सध्या कुठे दिसत नाही गेल्या काही
जळगाव बोलतोय,
आत्ताच आहेत,
दिवसापासून.
फोन केला होता.
पुढे आहेत. हा, आता माझ्याबरोबरच आहेत ते, पाठीमागच्या गाडीत आहेत.
दुसरी या ज्याच्यावर बोलतोय त्याच्यावर करा.
करण पवार आहेत, ते लोकसभेचे संघटक म्हणून त्यांच्यावर जबाबदारी. उन्मेष पवार हे अनेकदा आमच्याबरोबर कामासाठी असतात आणि त्यांच्यावर सुद्धा लवकर जबाबदारी सोपवली जाईल पक्ष संघटनेकडे.
उन्मेष पाटील
फक्त ती कोणत्या प्रकारची सोपवावी या संदर्भात आम्ही चर्चा करतो आहोत.
ठाणे येथील एलिव्हेटेड रोड टनल आणि प्रोजेक्टला पुन्हा एकदा ब्रेक मिळाला आहे सर. सर.
सुरेशदादांवर बैठक झाली.
<laughs> ती चर्चा काय झाली हे सांगणं हे कोणाच्या सोयीचं नाही.
त्यांची मदत घेतली जाणार आहे या निवडणुकांमध्ये.
सुरेश दादा आता सक्रिय राजकारणात नाही, पण या जिल्ह्याच्या विकासामध्ये त्यांचं मोठं योगदान आहे. आजही त्यांचा इकडल्या राजकारणावरती पगडा आहे. त्यांना मानणारा फार मोठा वर्ग सुरेश दादांचा आहे आणि ते या क्षणी तसे राजकारणात सक्रिय नसल्यामुळे एक ज्येष्ठ नेते म्हणून इथे आल्यावर त्यांना भेटणं, त्यांच्याशी डायलॉग करणं हे मला असं वाटतं की हा एक कर्टसीचा एक भाग.
बाळासाहेब थोरात म्हणतात की महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही एकत्रित निवडणुकांना सामोरे जाऊ.
नक्कीच अजूनही महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये उभी आहे, काम करते आणि राज्यातल्या 27 महानगरपालिकांमध्ये निवडणुका लढायच्या. कुठे काँग्रेसची ताकद आहे, कुठे शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद आहे, बऱ्याच ठिकाणी शिवसेनेची ताकद आहे. अशा वेळेला आम्ही एकत्र येऊन लढलो तर एक मोठं आव्हान आम्ही उभं करू शकतो.
दोन्ही पवार एकत्र येण्यावर शरद पवार बोलले आज, मला माहित नाही.
सांगता नाही येणार मला.
आणि बरोबर आहे की ह्या सगळ्या ज्या चर्चा आहेत त्या हवेत आहेत जोपर्यंत. आणि मी स्वतः या मताशी ठाम आहे की माननीय शरद पवार साहेबांची जी विचारधारा आहे, शाहू फुले आंबेडकर ही विचारधारा घेऊन ती जातात, यशवंतराव चव्हाणांचा वारसा हा माननीय शरद पवार साहेबच आज या राज्यात आणि देशात चालवत असताना धर्मांध आणि जातीय शक्ती ज्या राज्यात वाढलेल्या आहेत त्या शक्तींबरोबर माननीय पवार साहेबांसारखा नेता जो आमचा आदर्श नेता आहे तो जाईल असं त्यांच्या सहकाऱ्यांना, त्यांच्या समर्थकांना आणि आमच्यासारख्या त्यांच्या चाहत्यांना वाटतं.
840 वर कॉल करू नका, रेकॉर्डिंग डिस्टर्ब होतं. हो हो, ठीक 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 ठीक.
साहेब, महायुती सरकारने कर्जमाफीची घोषणा केली होती आणि त्या घोषणेपोटी शेतकऱ्यांनी कर्ज भरलेले नाही, त्याच्यामुळे बँकांची परिस्थिती खराब आहे.
ठाणे, एक मिनिट.
एकीकडे शेतकरी पण कर्जमाफीची प्रतीक्षा करतोय. तर नेमकं या संदर्भात तुमचं काय मत आहे?
निवडणुकीच्या आधी त्यांच्या जाहीरनाम्यात असेल, त्यांच्या जाहीर सभांतून असेल, शेतकऱ्यांना 3 लाखांपर्यंत कर्जमाफीची घोषणा आणि वचन ह्या मी याला महायुती म्हणणार नाही बरं का, या कडबोळ्यांना केली होती. त्याच्यात देवेंद्र फडणवीस आहे, त्याच्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख नेते आहेत, त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे आहेत. पण आता हे तिन्ही पक्ष हात वर करतायत. विशेषतः अजित पवार म्हणतात मी बोललो नाही, तुम्ही प्रत्यक्ष जरी बोलला नव्हता तरी तेव्हाही तुम्ही अर्थमंत्रीच होता.
आणि त्याचा लाभ तुम्ही घेतला या खोटेपणाचा. त्याच्यामुळे तुम्हाला ह्याच्यावरती भूमिका घ्यावी लागेल. लाडक्या बहिणींना तुम्ही 2100 रुपये देणार होता, ती घोषणा आहेच तुमची कागदावर. आज तुम्ही 500 रुपयापर्यंत आलाय, उद्या तुम्ही 1.25 रुपया का 11.25 रुपये द्यालो फुलना फुलाची पाकळी म्हणून. या सरकारनं फसवणूक करून, लोकांची दिशाभूल करून मतं मिळवण्याचा प्रयत्न आणि त्यातून अनेक गोष्टी फसवणूक झाली. EVMच्या माध्यमातून झाली, खोटं मतदार यादीच्या माध्यमातून झाली, सरकारी यंत्रणेचा गैरवापर करून झाली आणि त्यातून हा विजय प्राप्त झाला.
सर, ठाणे येथील जे एलिव्हेटेड प्रकल्प आहे आणि टनेल प्रोजेक्टला सुप्रीम कोर्टाने सार्वजनिक हिताचं कारण देत ब्रेक दिलेला आहे.
सार्वजनिक हितापेक्षाही प्रचंड भ्रष्टाचार, 3000 कोटी रुपये ऑन. विचार करा, या महाराष्ट्रातला भ्रष्टाचाराचा रेट किती आहे. तर एका प्रोजेक्टमध्ये संबंधित सरकार किंवा संबंधित खात्याचे मंत्री हे 3000 कोटी रुपये जास्त घेणार. 3000 कोटी रुपये आकडा लक्षात घ्या, 3000 रुपये नाहीत किंवा 300 रुपये नाहीत किंवा 3 लाख रुपये नाहीत, 3000 कोटी रुपये एका प्रोजेक्टमध्ये जो मंत्री त्या खात्याचा मंत्री मिळवतो, ही महाराष्ट्राची लूट. आणि त्या तीन अशा हजारो हजारो कोटीतून ही निवडणूक मागच्या ह्याच्यात लढली. हे जे मेगा इंजिनिअरिंग नावाचं प्रकरण आहे, यांनी भारतीय जनता पक्षाला सर्वाधिक निधी दिला इलेक्ट्रल बॉन्डच्या माध्यमातून. आणि याच मेगा इंजिनिअरिंगनी एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला शेकडो कोटी रुपये दिले निवडणुकीच्या आधी, शेकडो कोटी. आणि त्याच माध्यमातून आमदार खासदार मतं विकत घेण्यात आले, यंत्रणा विकत घेण्यात आली. त्याची भरपाई म्हणून 14,000 कोटीचं टेंडर या टनेलचं त्यांना देण्याचं घाट रचला. पण लार्सन टुब्रो सारखी एक नामवंत कंपनी ही सुप्रीम कोर्टात गेली आणि सुप्रीम कोर्टाचे आभार मानले पाहिजे की त्यांनी महाराष्ट्र सरकारच्या भ्रष्टाचाराचा मुखवटा टाराटारा फाडून देशासमोर आणलं की या राज्यामध्ये काय चाललं. खरं म्हणजे संबंधित खात्याचे जे मंत्री आहेत एकनाथ शिंदे, MMRDA सांभाळतात, त्यांचा राजीनामा मुख्यमंत्र्यांनी मागायला पाहिजे, कारण हा भ्रष्टाचार आहे. मेगा इंजिनिअरिंगकडून इन ॲडव्हान्स हजारो कोटी रुपया लोकांनी घेतले आणि त्या बदल्यात नियमबाह्य पद्धतीने टेंडर त्यांना देण्याचा प्रयत्न झाला. बॅरिस्टर अंतुल यांनी प्रतिभा प्रतिष्ठानसाठी पैसे गोळा केले 2-5 कोटी रुपये, तेव्हा काँग्रेसनं त्यांचा राजीनामा घेतला. लक्षात घ्या. शिवाजीराव पाटील निलंगेकरांचा राजीनामा काँग्रेसने घेतला कारण त्यांच्या मुलीचे मार्क वाढवण्याचा एक प्रकरण समोर आलं.
ही परंपरा आहे या महाराष्ट्रात. आणि 3000 कोटीचा भ्रष्टाचार सर्वोच्च न्यायालयासमोर आणून सुद्धा देवेंद्र फडणवीस या गुन्हेगारांना तुरुंगात टाकायला तयार नाही आणि वर तोंड वर करून सांगतात प्रशासनातला भ्रष्टाचार मी सहन करणार नाही, जे भ्रष्टाचार करतील त्यांना तुरुंगात टाकलं जाईल. म्हणून आज सामनाचा अग्रलेख आपण जरूर वाचा. त्या अग्रलेखाचं हेडिंग आहे, टायटल आहे, देवेंद्र मध्यवर्ती कारागृह. कारण त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये तुरुंगात जायला पाहिजेत असे सगळे लोक आहेत. त्याच्यामुळे त्यांनी आपल्या मंत्रिमंडळाचे नामांतर देवेंद्र मध्यवर्ती कारागृह असं केलं पाहिजे, कारण मंत्रिमंडळालाच त्यांनी कारागृहाचा दर्जा दिला.
सर, भाजपचे जिल्हा अध्यक्ष जे आहेत ते प्रताप सरनाईकांना आरोप करतायत भ्रष्टाचाराचा, जसं तुम्ही
ठीक आहे,
सर,
आपल्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत आणि
निलेश चव्हाणला नेपाळमधून अटक केलंय. निलेश चव्हाणला नेपाळमधून.
राऊत साहेब,
धनंजय मुंडे विपश्यना केंद्रात दाखल झाले.
आपल्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत राऊत साहेब, आपल्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत अनिल गोटे यांनी धुळ्यामध्ये शासकीय विश्रामगृहामधून कोट्यावधी रुपयाचा घोटाळा हा समोर आणलेला आहे.
धनंजय मुंडे विपश्यना केंद्रात दाखल झाले.
मात्र अद्यापपर्यंत त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला नाही आणि कुठल्याही प्रकारचे पक्षमित्र जे आहेत ते त्यांच्यासोबत नाही आहेत असं समजलं.
आम्ही आहोत ना, आम्ही सगळे आहोत. अंदाज समितीच्या अध्यक्षांना नजराणा देण्यासाठी. अंदाज समितीचे अध्यक्ष कोण आहेत? अर्जुन खोतकर आहेत. कोणत्या पक्षाचे आहेत? एकनाथ शिंदे SNC पक्षाचे आहेत. त्यांचं पूर्वचरित्र काय आहे? ते शिवसेनेमध्ये होते, बरं का, आणि शिवसेनेत नव्हते, ते शिवसेनेतून का बाहेर पडले? तर त्यांच्यावर ईडी आणि सीबीआयची कारवाई सुरू झाली. एका प्रकरणामध्ये ईडी आणि सीबीआयची कारवाई सुरू झाल्यामुळे ते पळून तिथे गेले. हा त्यांचा पूर्व इतिहास आहे. 2 कोटीच्या आसपास रक्कम त्यांच्या PA कडे सापडली, ती ठेकेदारांनी गोळा करून त्यांना आणली आणि 15 कोटीचा हिशोब होता, 10 कोटी रुपये त्यांच्या जालन्यातल्या घरी जमा करणार. या ठिकाणी दुसरं गुन्हे असतं तर ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सवाले धडाधड तिथे जाऊन पोहोचले असते. काय केलं? भ्रष्टाचारांना तुरुंगात टाकू असे सांगणारे देवेंद्र फडणवीसांनी कोणाला गुन्हे दाखल केले? SITची स्थापना केली, कोणाच्या नेतृत्वाखाली आणि SITचे सदस्य कोण आहेत याची त्यांनी माहिती दिली आहे का? लोकांना फसवायचे धंदे बंद करा.
धनंजय मुंडे ध्यान धारणेत गेले.
राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र येण्याची चर्चा पुन्हा सुरू झालेली आहे. राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र येण्याची चर्चा ही.
त्याच्यावरती मी वारंवार बोललो ना.
धनंजय मुंडे ध्यान धारणेत गेले.
आप बोलिए.
ये आप बता रहे कि भ्रष्टाचार जिस ढंग से हुआ है, LNT का जो तो विस्तारित
नहीं, आप विस्तार रूप से पढ़िए, मैं मेरा कमेंट दे रहा हूँ. 3,000 करोड़ रुपया ऑन लिया है. 3,000 करोड़, 3,000 करोड़ अगर किसी को भ्रष्टाचार की एक किस्त में मिलता है, ब्राइब में, तो इस राज्य में भ्रष्टाचार का लेवल क्या है? लार्सन टुब्रो जैसी एक प्रतिष्ठित कंपनी को जो उनका हक था इस मामले में, उनको ये टेंडर नहीं मिला है टनल का.
फ्रेममध्ये मोबाईल येतोय.
किसको मिला है ये?
एक मिनिट, आता.
तो मेगा इंजीनियरिंग, जिसने भारतीय जनता पार्टी को सबसे ज्यादा चंदा चुनाव में दिया है और चुनाव से पहले एकनाथ शिंदे को पैसा मिला, ये सभी ने मिलकर मेगा इंजीनियरिंग को 14,000 करोड़ का ये कॉन्ट्रैक्ट ठेका दिया. ये पूरी तरह से इलीगल था, भ्रष्ट मार्ग का अवलंब किया था. अब सुप्रीम कोर्ट ने उसके ऊपर अपनी टिप्पणी की है और पूरा टेंडर प्रोसेस रद्द किया है. अगर भ्रष्टाचार के खिलाफ नरेंद्र मोदी जी सचमुच होते तो एकनाथ शिंदे का इस्तीफा लेते. Thank you.
Sir, कृषी सर, साहेब, साहेब.
साहेब, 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 साहेब.
पढ़ लीजिए.